Kartiki Ekadashiची Vitthal Rukminiची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते पार पडली आहे. दरम्यान नांदेडच्या रामराव वालेकर यांना शासकीय महापूजेला उपस्थित राहण्याचा मान मिळालाय. मागील वीस वर्षांपासून रामराव वालेकर कार्तिकीची वारी करतात. दर्शन रांगेतून त्यांची निवड करण्यात आली आहे. तसंच मोहोळ तालुक्यातील पापरी आणि देवळे येथील Mansi Mali आणि Samadhan Thorat या दोन विद्यार्थ्यांना देखील यंदा महापूजेसाठी उपस्थित राहण्याचा मान मिळालाय.
एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट गुरुजी.
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट गुरुजी.
एक मिनिट, एक मिनिट. वारकरी वीस वर्षापासून वारी चालू आहे. काय पांडुरंगाची कृपा होती, काय होती काय नाही. आम्ही आत मंदिर आले की आम्हाला साहेबाला बोलले माळकरी ह्या का म्हणले, आम्ही माळकरी हो, आम्ही आमचा जीव बी बाटला नाही, कारण सो तंबाखू नाही, सुपारी नाही, कशानंच नाही बाटला आमचा जीव. आणि येदोळरे बाटला नाही, बाटणारही नाही. पावसाच्या समुद्रात पांडुरंगाला इच्छा केली, बापा आता उघडून जाय, खूप झाला पाऊस, समाधान झाले, सगळं समाधान, पाणी झालं भरपूर, फक्त उघडं झालं म्हणून साकडं मागलं पांडुरंगा.